शिवराय. बऱ्याच जणाला वाटतं यूट्यूबवर व्हिडिओ काढे टाकले म्हणजे पैसा चालू होतो किंवा पैसा येतो, असं काय नाही. आता बरेच जण मला म्हणतात यूट्यूबवर व्हिडिओ काढतो ह्याचा अर्थ ह्याला पैसा भेटत असेल, असं काय नाही. एक रुपया बी नाही भेटत. वर्ष दीड वर्ष झालं मी व्हिडिओ काढतोय, मला अजून एक रुपया बी नाही आला. आणि कुठून कसे पैसे येते ते काय माहीत बी नाही. नुसते व्हिडिओ काढतो आणि टाकतोय. तर बऱ्याच जणांचे व्हिडिओ बनायचा एक नाद असतोय, बरेच जण व्हिडिओ बनवतात म्हणून मी पण व्हिडिओ बनवतो. असं काय नाही की पैसे भेटतात म्हणून व्हिडिओ बनवतो. आता सुरुवातीला मी उगाच टाईमपास म्हणून व्हिडिओ टाकले होते, पण त्याची काय सवय लागली. आता एखादा व्हिडिओ कुठाला उचलायचा, टाकायचा, का थोडंफार एडिट करायचा, थोडंफार आपण बोलायचं, त्याच्यामुळे ती अशी सवय लागली मला की पैसे बिसे काही असे भेटत नाही. तर पण बऱ्याच जणांचे व्हिडिओ असतात की बंगल्यानी गाड्या असे दाखवतात ते, आणि ते म्हणतात की आम्हाला यूट्यूबवरून मी एवढे पैसे कमिले, लाख कमिले, 2 लाख कमिले. काय आमच्या टायमाला जर यूट्यूबवाल्याने पैसा बंद केला काय माहीत नाही. पण तसं काही नाही, मला तर एक रुपया नाही चालू अजून. कधी चालू झाला तर मी नक्की सांगेन. जर कोणाला ह्याच्याबद्दल माहिती असली तर मला कमेंटमध्ये सांगा.